सोन्याचा भाव आज एक लाखाच्या उंबरठ्यावर पोहोचलेला आहे.
आज सोन्याचे भाव एक लाख पर्यंत पोहोचलेले आहे. सातत्याने सोन्याचे भाव वाढत आहे. याच्या मागचं मुख्य कारण एकच आहे, Donaltrump versus China, U S versus China हा जो ट्रेड वॉर सुरू आहे अ, त्याचा हा परिणाम आहे. सातत्याने चायना आणि यू एस एक दुसऱ्याला उत्तर देत आहे. यू एस काही स्टेप्स घेत आहे तर चायनाही त्यांना उत्तर द्यायला काही स्टेप्स घेत आहे रिसेंटली. आणि अ, सोबतच चायनाने जी सोन्यामध्ये जी बाईंग केलेली आहे ती जी तीन महिन्यात केलेली होती त्याच्यापेक्षा जास्त त्यांनी आता या पंधरा दिवसात केलेली आहे. कुठेतरी गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट वाढल्यामुळे, जागतिक अनसर्टनिटीमुळे टॅरिफ रेट वॉर एस्कलेट होईल, या सगळ्या फॅक्टर्समुळे सोन्याचे भाव आज एक लाख पर्यंत आज पोहोचलेले आहे.
निश्चितच, पण सोन्याचा भाव कुठेतरी आज एक लाखापर्यंत पोहोचलेला आहे. गुंतवणूकदार जे होते ते आज सोन्याच्या मोडकडे वळत आहेत. ग्राहकांनी नवीन सोनं खरेदी करायला कुठेतरी पाठ फिरवली आहे. काय वाटतंय?
आता आतापर्यंत मागचा आपण सो सोन्याचा रेकॉर्ड बघितला तर पाच वर्षात पाच वर्षापूर्वी सोन्याचे भाव हे पन्नास हजार रुपयाच्या आसपास होते. तर कुठेतरी ग्राहकांना असं होतं की भाव वाढणारे वाढणारे भा सोन्याने रिव्हर्स कधी आलं नाही. सोनं पन्नास पाच पंचावन्न झालं, साठ झालं, पासष्ट झालं, स सत्तर झालं, तर कुठेतरी ग्राहकांना असं झालं की आपण कोणत्याही भावात सोनं घेतलं तर तर भाव वाढतीलच. म्हणून ग्राहकांनी विचार न करता भाव एक लाख पर्यंत जातील म्हणून सोनं घेत गेले घेत गेले. पण आता एक लाख दोन हजार सव्वीस मध्ये जे होणार होते ते आत्ताच दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला झाल्यामुळे कुठेतरी ग्राहकांमध्ये असं झालं की आपण एक लाख तर आता झालंय, पण पुढे आपण आता घेऊ आणि पुढे अजून वाढतील की नाही हा एक मोठा प्रश्न पडलेला आहे. तर हा हा प्रश्न खूप मोठा आहे, म्हणून ग्राहकांना सध्या वेट अँड वॉच आहे. पण आता जेव्हाही असं झालेलं आहे, शॉर्ट टर्म मध्ये भाव वाढलेले आहे, तर भाव भाव वाढता, कस्ट ग्राहक थांबता, भाव स्टेबल झाले की ग्राहक परत घ्यायला सुरुवात करता. तर कुठेतरी एक लाख आता भाव झालेला आहे, एक लाख वरती भाव स्टेबल राहिले, एक महिना तरी भाव स्टेबल राहिले तर परत जे ज्वेलरीमध्ये आहे ते हेवी बाईंग सुरू होऊन जाईल, कारण की लगेच नेक्स्ट टार्गेट येईल. म्हणून सध्या आता ग्राहक वेट अँड वॉचची परिस्थिती आहे.
आगामी काळात सोन्याचे भाव अजून वाढण्याची शक्यता आहे का?
आता यू एस आणि चायनाचं जे ज्याप्रमाणे ट्रेड वॉर जे सुरू आहे, एक दुसऱ्याला उत्तर देत आहे, तर कुठेतरी हे अजून एस्केलेट व्हायची शक्यता आहे. म्हणून सोन्याचे भाव हे एक लाख तर झाले, जे एक लाख पाच हजार वरती पण पोहोचू शकता. पण दोघं देशांमध्ये, दोघे इकॉनॉमीजमध्ये समझोता झाला, काही दोघांमध्ये काही बातचीत झाली तर कुठेतरी हे भावाला थोडं कूल ऑफ होईल, काही प्रॉफिट बुकिंग झाली तर चार पाच हजार सोन्याचे भाव खालती येऊ शकता.